मंडळी, नौजवान तरुण बेटी जको मारी याडी भेन रूपावर दर्शन लेन आजेर कार्यक्रम सुरुवात करू છું.
हा. हा.
गुरुर् ब्रह्म गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. अलंकावती महापुण्य भूमी पवित्र तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशी साष्टांग नमस्कार श्री गुरुदेव ज्ञानेश्वरा. सेवालाल महाराज जेतालाल महाराज दान स्वरूपामलाल महाराज संकट निवारी पवन सुत हनुमान
की जय. की जय. की जय. की जय.
सियावर रामचंद्र भगवान
की जय.
बोल रे भाई सब संतन की
जय.
कना भजीस रे रामाई जीवडा जाय वालो बेकाम. कना भजीस रे रामाई जीवडा जाय वालो बेकाम.
कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
वा भाई वा.
ए कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
कना भजीस रे रामाई जीवडा जाय वालो बेकाम. कना भजीस रे रामाई जीवडा जाय वालो बेकाम.
कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
बोल भाई बोल.
कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
ओ राम नाम लीधी एक संत मीराबाई.
वा वा वा.
राम नाम लीधी एक संत मीराबाई. जर पचाई पण मोत कोणी आई.
ए आओ.
की दो तारी कामाई जीवडा जय वालो बेकाम.
कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
अरे भाई.
ए कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
आ, राम नाम लीधी एक सबरी ऊ छोरी.
वा वा.
प्रभु रामे नवी बोर खरारी.
वा वा.
मलगो आवो त्यारो श्यामाई जीवडा जय वालो बेकाम.
कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
वा वा वा.
अरे कना भजीस रे राम रे जीवडा जाय वाळो बेकाम.
ए
ए
ए राई रो पर्वत करीची पर्वतेर राई भरान उरो प्रभु कने कने माई मीठा भगा तेरो कामाई जीवना जाय वालो बेकाम।
आहा ए करा भजी रे रमर जीवडा जाय वाळो बेकाम।
वारे भाई बा
ए कर भजी रे रमर जीवडा जाय वाळो बेकाम।
ओ
ए आओ
बडे भागे ती भारी वेलाती जन्म दिनो हरी दोन साथी करजो आछे कामाई जीवना जाय वालो बेकाम।
आहा वा वा वा। ए करा भजी रे रमर जीवडा जाय वाळो बेकाम।
वारे भाई वा।
ए करा भजी रे रमर जीवडा जाय वाळो बेकाम। वा भाई वा
ए दास अनिल खेरो भजनेर बाई बडे भागे ती भिया मळी नरदई करजो आछे कामाई जीवना जाय वालो बेकाम।
वा वा वा। हा ए करा भजी रे रमर जीवडा जाय वाळो बेकाम।
वा वा।
ए करा भजी रे रमर जीवडा जाय वाळो बेकाम।
हो कना भजीस रे रामाई जीवराज।
हा जाय वाळो बेकाम।
कारण या जीवनेन काहीतरी कामी लगान चले जावा, ये जीवनेन काहीतरी आचे कार्यार माई लगान चले जावा, सतनामेर माई लगान चले जावा, भगवानेर नामेर माई रंगान चले जावा।
लगा लगा कामी लगा हवा लगा रे चले जावा।
चार दिन की चांदनी आखिर अंधेरी रात है, सारे ठिकाने रह जाएंगे, रहने की झूठी बात है।
आ शाबाश बात है बात है चले गए हवा चले गए हवा आपण काय बिशा
राजा आए थे चले गए, पिसावाला आए थे चले गए, रावणेश्वरी आए थे चले गए, कुंभकर्णेश्वरी चले गए, दुर्योधनेश्वरी चले गए। करण किडीवेन साकऱ्या खायरो जीवन सभिया ये जीवनेरो कना काही वेजाय येर भरोसो छे नी।
हा हाव भरोसो छे छे ने
करणो जे थाळी नंगारो मालक सेवा भायाच ओन बलान कार्यक्रम सुरुवात करेल छ।
हवा हा
तो ना हाक मारू सगुणा भावे, तो ना बालावया उबरी वाली भावे, तो ना बालावया सरस्वती भावे, आणो लागे जया जरा भजने माराए हो। ए वीणावारी मावे करण वो सेवा भायान प्रार्थना किदे, वो आदिशक्ती भवानीने प्रार्थना किदे.
किदे वा वा ओ
संत के बाबा चाले शरीर कोणाची असत्य कोण बोलविते हरिविना.
वा वा वा
चलायलो बोलायलो मालक ऊच.
छ अ
ओंकार पलाटी लगाणो आपणे हातेम छ, पण बुंडा लगाणो आपणे हातेम छे नी.
हावा छेनी छेनी ओ हा ओर हातेम छ हा
महाराज तुरी पेरणो आपणे हातेम छ, पण फळी लगाणो वर हातेर माई छ. भजन बोलणो आपणे हातेम छ, पण बुद्धी देणो वर हाते माई छ.
छ ओर हातेम छ हा
कारण ज्ञानोबराय ज्ञानेश्वरीम कच मी बोलविता वेदू बोले, मी चालविता जगाचा चालिता कोणासे अर्जुना.
शाबास सूर्य चाले वा वा हाव
कोणी क पाच तत्वेरो चलन वलन करेवाळो मालक मछू.
हाव
कारण विश्वरो प्रभु विधाता तुझी, विधिरो विधान लकेवाळो तुझी.
छी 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 तुची हा
कारण देखता देखता हमारी याडी नाच तेरे दन वेगे.
वेगे हा
संत एक कवी गाय, जगामध्ये एकच न्यायालय आहे, तिथे सर्वे गुन्हे.
हा माप होती हा याडी हा
वो न्यायालय कोण छ? याडी. बेटा कवडाई पिवाळो रेद, वो याडी कन गुनो माप छ.
रेद छ छ हा माप छ हा हो
बेटा कतराई खराब रेद, वो याडी कन गुनो माप छ. कोणी का मावळलेला सूर्य पुन्हा उगवतो, पण मातेरी गेलेली आई पुन्हा दिसणार.
हो नाही हो
आज हे परिवारेनं चांदी सोनं हिरा मोती धन दौलत माडी हवेली से मळ जाय, पण चलेगी जको हमार मातोश्री अब आ किती रकावो कोणी रे.
हा हा हा
कारण स्वामी तिने जगाचा आई बाप्पा विना भिकारी.
हा
जीवनेर बाई से काही मागिया से मळ जाय, पण याडीरो प्रेम आणि बापेरो लाड ये दिवा ते दुनियार माई लाभेनी रे.
हो हा मळेनी हा लाभेनी हा हो मांडे
कोणी का आणि आबे ताणू महाराज ऊच विचार मांडे, आपुले आपण करावे सोडवना, संसार बंधन तोडावेगी.
हा तोडावेगी वा हो हा हा वा छेनी
कोणी का कारण या जगेर माई कुण केरो भिया, केर बेटा केर बोडी, केर धन दौलत केर माडी, केरी कोई छेचा. कारण तुकोबराय को दिल्या घेतल्याचे अंतकाळाचे नाही कोणी.
हा कोणी नाही हा
शेवटे पुऱ्या केरी कोई छेचा रे.
छेनी हा हाव हो हा
कारण भजन्यान सुरुवात करेच, एक घंटा टाइम दिनेच. हा काही मोठो मनक्या छे नी, खूप भजन आवच असो काही भाग छेचा.
छेनी
कारण भजने सुरुवात करेच.
हा
केर गाना गोत भिया केर सगे भाई रे, सोबते माये दी कोई रे.
वा वा
ए केर गाना गोत भिया केर सगे भाई रे, सोबते माये दी कोई.
केरसा गो भाई रे सोबत माया कोई रे
केर गाना गोत भिया केर सगे भाई रे,
केरसा गो भाई रे सोबत माया कोई रे
आ केर गणगोत भिया।
केर सगो भाई रे।
सोबते माईनी कोई।
कोई। वा।
आवडी बरी भाव की रे।
हा।
पण वो माहिती याडी सोबत कोई गे महाराज?
कोणी गे।
कोई कोणी गे।
हा हा।
केर गणगोत भिया, केर सगे भाई रे।
हा, सोबते माईनी कोई।
सोबतेर माई कुण आवच?
आईनी।
काही आईनी।
हा हा।
तीच बात आहे वाली छ।
हा वा।
आचो किंवा भला।
भला। हो।
पच आचो करे ती आचो वच।
वच।
भला करे ती भला वे जावच रे।
हो।
कारण हा हमारे हरिभक्त पारायण राजू महाराज आणि हमारो बंडू चव्हाण मामा येंदूर सामती एकावन्न एकावन्न रुपयामध्ये धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात.
वा.
कारण केर गाना गोत भिया केर सगे भाई रे सोबते भाई.
हा. सोबते माया रे कोयरा.
केर गाना गोत भिया केर सगे भाई रे.
सोबते माया रे कोयरा.
ए धना दौलत बारी हवेली.
ए हा हा.
एक दनावी दुसरे रे हवाली.
अरे भाई बोला.
सेवते बा सेवा भाया भी तो ना साई रे.
आई रे सोबते माया रे कोयरा.
आ केर गाना गोत भिया केर सगे भाई रे.
भाई रे सोबते माया रे कोयरा.
आओ. हा गणेश रतन चव्हाण चिलकरी जोडीनं एक सौ एक रुपया समरे भेट मला धन्यवाद.
मार डोकरा.
वेगी તમારી કિંમત બાબુ गणेर किंमत वच महाराज.
हा वेगी. हावनी. हा
मग अंग कारवचू जरा हलको छु मग तेजे ती बरोबर धकारो कोणी कन तमक्यो भा महाराज अंग कुआवो
हा दखाईनी महाराज. यात आजो. हो.
तार सोबती बकळच महाराज आत बारीक बारीक.
जरा હું કોની કેરો म जरा सेमज नानक्या छु नी से महाराज मोती मोठेच भिया
हा
कोणी
हा हावनी.
मत जरा हलको रे गोजू आणि आप वधूही नाही काही को
कोण तार सरीक मन क्या बखम जात नी.
हा हा हावनी.
काय आ बदे वालो छु बकम दरी बरकातो आई छु नानक्या पडे ती अब थोडसे एक दन रेगेच होई मग बुडो वेगो आब थोडसे एक दन साहेब आंगे नाही धकाई नाही ओतरा काही आटाई नाही
हा रेगेच. हाव दखाईनी. तो सो सो कोसेर दिखातो तांगड्या.
हानू कोणी केरो मग हानू कोणी केरो.
आप दखाईनी. हा
हा ई चालू पण मारो वक्ता काही अंधारे बर काढीची काही.
हा
हा येन जरसेक चालू करलो कारण का केरो छु मग केर गाना गोत भिया केर सगे भाई रे सोबते भाई
हा आओ कहा सोबते माया रे कोयरा.
केर गाना गोत भिया केर सगे भाई रे.
सगो भाई रे सोबते माया रे कोयरा.
ए धना दौलत ई भारी हवेली एक दनावी दुसरे रे हवाली.
वा भाई वा भाई वा. बोल बोल.
सेवते बा सेवालाल भी तो ना साई रे.
साई रे सोबते माया रे कोयरा.
केर गाना गोत मामा केर सगे भाई रे.
सगो भाई रे सोबते माया रे
हा, ही बात मन कळी महाराज, ही बात मन कळी कना कळी.
कळी कळी तो ना हाव करा
हा हा हमार घरे महाराज क तोन कमी जादा आहे तो तारे अंग मत चाली.
क वेगो तो मत चाली हावा हावा हा नाही कोणी हावा
मार बाप नुच क मारी याडी नुच क महाराज दिल्या घेतल्याचे आणि अंत काळाचे नाही कोणी सारी राहणूच क. पण वो लॉकडाऊन माई महाराज के एकही महाराज तारीख मळी कोणी तरी मग गचप गचप ये तांडे माहिती हो तांडे जाऊ चार पाच कमान लावू बरोबरच.
हावा मळी कोणी खेतारी भजन किदे लावा हा
पण तिचारे की जणी हमार घरे महाराजणीन के मेली तांडेम कोरोना लाय तो फक्त तमारोज माटी लावच केला.
केमेली लावच लावच તમારોજ માટી લાહે हावा हा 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 छीको खासो
तांडेम बेमारी लाय तो तमारोज माटी लाय. जन हमार महाराजणी बिचारी कोरोना कसे करच इव्हेंटीच पडीची काही एक लागत तू दी चार वणा छिको चार पाच वणा खासो आपण वळखले रोकलाई पॉझिटिव्ह छ.
हा
आम्हा बॅलरेर पाणी पिलतो कतको आणि मन दी चार वणा छिकाईन ती तीन वणा खासो आंगडेम गाडी छोड दिनो महाराज आणि महाराजणी आवाज दिनो फुला पाणीला हानू केणोन छिकाणो एकच यो.
हावा खासो हावा दिनो हा ला वेणो
अरे राजणे करे लोटा होतच मेल दिनी आणि मन को केरी दर्शक मसडा नाकरी तू लेन पिला निकला मग को केरी बी बा
हावा काय पिलनी हावा
मारा हाते ती पाणी पिल दो दस हजार रुपया काढो टेबलेट मेल दिनो पाणी छिपन पिसा झल्लेगी पण मन पाणी दिनी कोणी कळगो केर गणगोत भिया सोबते मायनी कोण केरो छे.
पिलदो हा मेल दिनो हावा हा हा कळगो केर सगो भाई रे कोई हावा छेनी हा वा वा
हा कोई केरी छे इच्छा. चार दिन की चांदनी आखर अंधेरी रात है. सारे ठिकाणी रही जाएगे रहने की झूठी करण भगवानेर कतरा वे जाणू पण मनक्या मनक्यार गुलाम ना काय माऊली भगवानेर कतरा वे जाणू पण मनक्या मनक्यारो गुलाम न रेणू.
बात है हा वेणू हा हावा न रेणू का हा
करण का केरो चुमा गाडे वाळे ना लागी ना भारी बेरा
वा वा वा
ए बोरे भरोसे बचाला जीवन कळा ए बाळो जला मावे दो बाता गमावाई रे केर गाना गोत मामा केर सगे भाई रे.
आहा
कारण थोर संत जगी सांगून गेले ऐसा कलियुग येईल बा विनाश होईल या धर्माचा मानव माणूस खाईल बा उन्हाळ्यात पावसाळा होईल बा भाऊ बहिणीचे तुटतील नाते.
हा वा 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 होईल
आज याडी भेनरो मान मर्यादा रो कोणी भाईन भेन समजली कोणी महाराज कहू तो मा मरी जा बाप कुता खाई जा.
वा रो कोणी हा हा हो ना कहू तो वा
अरे सुलपेन देखेवाले लोकून लाज वाटरीस पण गाडी बेसन जायला जोडपान लाज कोण सुटरी काही बेसरम लोक वेगळे.
हावा हा हा हाव रे हा
अरे बाप रे हा તમારે एवढी तरी ठीक दे करीस मना एवढी गाडी.
हा
हा हा एवढी मस्त दकारीच.
एवढी छेनी हा
हा हा मस्त दकारी आचीच बिचारी.
हा
आधी तीन डोकरी माते पदर लेमेली दुसरी पदर काही फाटाप जामेलो वे काही केना काही किया भैया, किसको कहू छोटा बडा.
हा काई किया? आप लेरीच लेरीच आप.
हा ले लो याडी जरसे आप भजने पुरता तरी लो.
हावा.
का केरो छु तमार दिले पर महाराज पंधरा हजार झगला भी है आणि खांदे शेला नवी तो झगलार मजाच काही.
हा. हाव. विय. हा हा.
बाई दिले पर एक वीस हजार साडी भी है पण बापू ऊ पदर माते नवी है तो साडीर मजाच काही छेनी.
विय. हाव. हा. छेनी. हाव.
कारण संत काही ते पाहिजे जातीचे इड्या गबाळ्याचे काम नव्हे.
हा. कामा नव्हे. हा.
कारण जीवनेर बायू कार्य करण चले जावा.
जावा.
कुणसो कार्य आगे चलती है गोली, पीछे हो रहा है आवाज.
कुणसो? पीछे होते आवाज. आवाज.
कारण आयवाली पिढी हम काही शिकाय वाला छा काही, हमारे कधी आयवाली पिढी में काही परिवर्तन वच काही.
आवाज रेंचा. हवा. हवा.
आज कॉम्प्युटर युग छ महाराज, विज्ञानेर युग छ, लोक चांदाप चले गए, मिंडी चराय वाले कुंडा I P S बनोच भिया.
हो. च. चले गे. बळो.
कारण ये समाजाने विनंती छ मार, हमार तरुण जवान कधीतरी पुडी कंती गुटखा कंती दूर रही चाय, कधीतरी मारो समाज प्रगती लेवले पर अंग जाई चाय.
हा. हो. रोई चाय. जाई चाय.
ई काळेर गरज सरे काय केरो चुमा आणि मत जर शिकवे तो तो ई तीन घंटा उपरन बर काय वेला मार माई कोणी रे वाळ.
हो. च च. कहा. हो. हा हा.
पण ही बात महाराज मन आब कळ रहीस.
आब कळरी.
आबाल महाराज कोईतरी भजन बोले ना, पसतायो पसतायो रे वेळ गमान बेस जाय.
हा. वेळ गमान बेस जायो. हा.
वेळ गमान बेस गोसून माई मारा हातेमच आणि मग लोकून केतो हिंडू आप बरोबर छ, पण सेवा तर कळे नी.
हा. केतु हिंड्र. शाळा शिको कर. हाव.
कारण केर गाना गोद भिया केर सगे भाई रे,
हाव. सोबते माया ने कोयरा.
ए केर गाना गोद मामा केर सगे भाई रे,
केरना गो भाई रे सोबते माया ने कोयरा.
ए झूठो संसार सारी बायारो पसारो.
वा वा.
ए भिया घडी घडी काळ तो ना तेरो जाई सारो, अनमोल नरदाई रहतन पाई रे,
आहा. वा भाई. सोबते माया ने कोयरा.
ए केर गाना गोद भिया केर सगे भाई रे.
केरना गो भाई रे सोबते माया ने कोयरा.
हा ज्यादा ज्यादा चमकतो यू मा तो येती चमकेर का पाळी आली ही हुडी अंगेर काहीच तोन मालम छे नी बेमारी मनच मालम छ.
हा. कहा. काहीच. हा. हवा.
कतराई मेहनत करन भजन काढ आणि एकड़ा एम चलो कोणी बस पडगो पट्टा हो भजनेर गोकी गोकी हिंडरो छु तरी छुटका मारलार छच.
हवा. चले गो. खलास. पडगो. हवा. छज.
हा राते नाही वेततो परमेते नाही वेततो ई छच बापू मारलार.
हवा. कतेत लाह्या.
ये लाईट एन देखन खूप चमके लागो मा पोलीस येती चमकुनी पण येती चमकेर पाळी आधीच.
हा. हवा.
ठीक છે चलो.
हो.
हा जेरकन गोदाम छ ई गोदाम ओरो छ આપણો છે छ ઓ માહિતી માલલાન કંટુ ડીલર એને आपण वाटप करे वाला छा.
छ. छ छ. छेनी. हवा.
आपण पोस्टमन छा कधीतरी पंजाब बँक छ देवाला ऊ छ लेरो काम આપણે सामू छ.
हा. छ. हा. छ.
करण ओंकार जीवनेर माई कसोरन चले जायर छ.
हो. हो. कसो?
जैसी वाये गंगा तैसे त्याचे मन.
हा. वा.
मनक्यारो मन पाणी सरी को रही चाय, दुधे सरी को रही चाय, एकमेके बदल भावना हमारे विचार आछे रही चाय.
रे चाय. हा. आचे रे चाय. हा.
करण का केरो छु मग शेवट एक दन मनक्यारो मिठो करन ले रवी तो महाराज जीवने में काही छे से ऊच के चन मई भी ऊच के वालो छु का सच काम किया जगत में हरि का नाम ले, लिया और न लिया.
हो. हो. ऊच केरो. हो हो. न लिया और न लिया. वा.
बरोबर छ.
हा.
वाटे पर काटा पडो छ आणि ऊ केनी तरी भंजे वालो छ, ऊ केनी तरी આપણો काम छ वटान बाजून फेक देणो.
हा वा. भंजे वाळो भंजे वाळो फेक दे रो. हा.
बरोबर छ.
हो.
देवेर नाम લીધો काई सेती मोठ भक्तीची.
न લીધો કાંઈ. वेगी.
कारण तुकडोजी महाराज को मंदिरात जाऊन नाक डोले दाबून बसल्यापेक्षा रस्त्यावरचे काटे उचलून फेकणे.
वा. हा. वा.
कोणी का का केरो छु मग आणि जगेर माहिती लोक ऋण फेटेवालो छे नी.
हा. हा बा.
महाराज पेन डायरी वे तो लकलो ये धरती पर या दी लोकरो ऋण एक बाप एक याडी आणि तीसर धरती माता.
लकलो. हा. फिटे वाळो कोणी. हा. वा. वा.
बरोबर छ.
हा.
का केरो छु मग असो ये जीवनेन घडात आणि लाय येरो उपकार छ महाराज.
कहा. लाय. वा.
कारण चार दिन की चांदनी आखेर अंधेरी रात है.
शाबास.
इसे रेजाय वालो छ, ई जीवडा पकेरू नाही वडजाय वालो छ.
रेजाय वाळो वडे वाळो. हा वा.
पछ वडेर अंग हमेन काही करन जाहीर छ ई शिकले लागत रे.
काई शिकणू लागत.
कारण देमा गुरु कोच शिक जो शिकावजो शिको राज घडावजो.
हा. घडावजो. हा.
बरोबर छ.
वा.
अब रामायण घणो बोलेर वेळ छे नी, महाभारत बोलेर वेळ छे नी, फक्त आयवाळी पिढीन काही शिकातो आवच काही ईज वात देखेर छ.
छेनी. हा. हा. वा.
हा बापू તમારે કામ કરું છો તો ભજન બોલો કવડા વાળો બાપુ કતરા टाप भजन बोलो એ વહીમ પણ ડોકરાનું ધ્યાન સકરે નહીં જ કરો.
हा वा.
હાવની કતરી તૈયારી છે આજ બી કસો શરીર છે, મુંડો કોની બદલો, નાક કોની બદલી, તાર ઈમાન નીતિ ધર્મ કોની બદલો, પણ ખરોજ કે નાના રાઠોડ શીખાય તું.
कतरी तयारी. हा. हा. हा हा. हा हा.
હા મુંડે પરેનच કલરો રાઠોડ શીખર
हो. राठोड मन क्या वळख ओळखलंच महाराज हमारो.
आहे कसं बरं. हा राठोड रामावती पण राठोड सभा बरोबर છે. નાના ખરોજ का पेनार धोती कस वेत्ती नागमनीर धोती एक झारो पाणी आવો ओंकार तो डोकरीन डोकरा भिजाय काही वो भिजाय कोणी आबेरी काही धोतीच काही.
हा. कस. हा. हा वा. कोणी भिजाय. हा वा. धोती.
आ अरे आते ती जिंतूर फक देखला तू
हा. हा वा. चक दिखा जाओ.
काही देखोच महाराज आप काही देखो कोणी.
हो. हा.
आ वो कालेर माई बाप छोरी देखन डिगऱ्याव वो पर बेटा राजी हुए हुए मामा बापेर केणे माहिती बेटा के काही जनानी स्वर्गही बरोबर र, पाणी बरोबर र, खानोही बरोबर र, नीती धर्मही जागे पर र, काही माऊली सेवा तर जागे पर र.
हो. हा वा. हुये. हा. हा हा. हा वा. र. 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 हा. बरोबर र. हा.
पण आज बापेर केणे पर छोरा सगाई कर रोज काही.
कोणी.
आ हा जेम तो जे छोरार काही सगाई वेगीच ऊ तो नंदिया बळद वेंडो जोगो सालो.
हो. हा.
हा हा मध्य करो छु.
हा.
हा बस देखो मेन डीपी करंट कुजावस मेन डीपी छोरा एकलो छोरी देखेन जावच काही दी तीन सोबती ले जावच.
हा. हा वा. हा हा ले जाओ.
हा छोरी पाणी देन आवच पोया गिया खालच पण लगीर निमते तीन वेन बार जावच लगीर निमते तीन वेन बार जावच.
हावा. हावा. जावच. जाव. हा.
जनी वेतडू सोबतीन विचारच छोरी कशी एक म्हणजे ही काही भोकनो बी काही भा ही काही देखेन गोतो बरोबर जो तो करण छोरी पसंग आओगी छोरी पसंग आओगी गचप डिग्री आणू ना काही मामा झोके ती ससरे नंबर लिया वाळो ससरे नंबर लेल दो देखो आप मेन डीपी करंट को जाओ बरोबर सर सांगला बाटी खाल दो हेडफोन कानेम घाल ली दो एकलो नंदी आपण धासू करच रोडेन चालच खूप.
विचारच. हा. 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 आओगी. आओगी. हा. हावा. लियाय. लेल दो. हावा. हा. खाल दो. घाल दो. हावा. हा. हा हा हा.
हा झाड जाय डबो बरोबर आहे होतच मेले आहोत नुस डिग्री आहोत डबल डबल लेन जाओ छु.
हावा. भुला जाव. हावा.
आत्रा पागल लोक एकेच मामा काही के ती वाच मन हीच घराणो संपर्क कोण तो ओवडी कना उम करण केरो छु मा आज आयवाली पिढी हम काहीतरी शिकायची आहे ही काळेर गरज छ.
हा. हा. हो. शिकायचे आहे.
कारण सेवा भाया वदनच के गो.
हाव.